कुठला?
हे आम्ही चाकुरे.
साकुर.
हो.
कुठं आले ही?
माळशिरस तालुक्यात.
माळशिरस तालुका.
हो.
व्यापारी आहे शेतकरी आहे?
शेतकरी हो.
शेतकरी आहे. किती आणले होते कारवाडी?
दोन
दोन. किती किती महिन्याच्या आहेत त्या?
पाच सहा पाच सहा महिन्याचे ते हो.
पाच सहा पाच सहा महिन्याच्या. का गोंडे केल्या त्या का अजून नाही त्या?
गुंडे केलेले ते.
केलेल्या आहेत त्या. कुठल्या जाती ते?
ही डेन्मार्क.
डेन्मार्कच्या दोन्ही पण.
हो.
बर. का घेतले त्या का तुम्ही विकले ते?
विकले दादा ह्यांना.
नमस्कार दादा.
नमस्कार.
तुम्ही घेतल्या त्या काय तुम्ही कुठला हो?
हां. नगोर्लीचं माढा तालुका नगोर्लीचं.
माढा तालुका.
हां नगोर्ली.
बर. कितीला घेतल्या?
नाही पंचवीसला.
पंचवीसला.
हम्म.
जोड महाग घेतली असं वाटत नाही तुम्हाला?
हा.
महाग घेतली जोड वाटत ना?
काय असेल ते असेल आता आपल्या ह्यानं काय महाग स्वस्त काय.
बर. आता काय डेन्मार्क येते म्हणल्यावर काय वाटतंय तुम्हाला? कारवाड म्हणजे महाग बसली ती का नाही ती?
आता हाय ते आपल्या हिशोबाच्या मापात म्हणल्यावर काय घेतली आपण.
म्हणजे हिशोबात बसली ती म्हणायचं.
हां
बर. काय आजचं कारवाडांचं मार्केट कसं आहे?
काय बघितलं ना आम्ही नवीनच आज झालो बाजारात.
बर बर. म्हणजे आली
चांगला आहे कालिवड्याच्या जातीवर बघून आहे.
कारवाडांच्या जातीवर बघून आहे.
जातीवर बघून आहे क्वालिटी जात गोत बघून आहे.
बर.
हो.
हम्म हम्म
कशाला बी नाही मार्केट, जाती गुतीला मार्केट आहे चांगलं.
बर म्हणजे तुम्ही काय कारवाडी तयार करून फक्त विकताय का कसं?
हो हा.
बर बर. आ, घरी का अजून गोट्यावर का कारवाड आहे ती का?
नाही आता नाही.
बर. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
जयराम वाघमोडे, त्र्याऐंशी एकोणतीस झिरो नऊ डबल झिरो एकोणतीस.
धन्यवाद दादा.
नमस्कार.
कुठला?
मुलींचा आहे
मोडनिंबचं जाव आहे. व्यापारी आहे शेतकरी आहे?
या पर्याय
व्यापारी आहे. किती कारवड आणली ती?
दहा आहे
दहा आहे ती. ही किती महिन्याचा आहे?
ही वर्षाचा आहे
वर्षाचा आहे. किती सांगताय ह्याचं?
हे सांगायला पंचवीस सांगतो
पंचवीस. काय फायनल कितीपर्यंत सोडायची इच्छा आहे?
तेवीस पर्यंत सुटतोय की
बर. हे किती महिन्याचं आहे?
ही पण वर्षाचाच आहे
वर्षाचाच आहे. ह्याची किती किंमत सांगताय?
त्याचं तीस सांगतोय
तीस हजार. बर.
बोंडा आहे, ही शिंगडा आहे, ही बोंडा आहे.
हम्म, ती बोंडा आहे. अजून कुठं आहे कारवाड?
बघा तिकडं आहे ती
ती पलीकडली आहे.
त्याचं तिने चाळीस सांगतोय
दादा एक मिनिट सर काय तिन्हीच चाळीस हजार.
चाळीस सांगतो चाळीस
कितीपर्यंत सोडणार फायनल तीस
पस्तीस पर्यंत सोडू
तुझ्या आईचं पुचाट मी माझ्याच लावली माग्या तू
बर
साधी hf सगळी मिक्स आहे.
नंबर सांगा की.
माझा वय ए मंगेश.
सदुसष्ट त्र्याऐंशी त्र्याण्णव. तुमचं नाव काय दादा?
मनोज राजपूत
मनोज राजपूत. तर धन्यवाद दादा.
हा धन्यवाद.
फार चालू आहे.
मागणं हाणावं लागतं तेव्हा सोडायला लागतं.
विश्वास विश्वास म्हण नको खाऊ दे
फोटो काढते ती पोरं कर काका कुठला हो?
हा नमस्कार हा इथलं मोडलीलाच आहे हा.
मुस्लिमचा जाव आहे व्यापारी आहे का शेतकरी आहे?
हा व्यापारी आहे हा तीन आहे ती दोन इकडे ती एक राहिले हा.
व्यापारी किती कारवाड आणली ते बर एक लय का हाय अजून
हा आई आहे मागते ती या.
कितीला मागते ती बर तुमच्या अपेक्षा किती आहे पन्नासची आहे किती महिन्याचा आहे आठ महिन्याचा आहे प्युअर याच्या बाया
पंचेचाळीसला मागते ती पंचेचाळीसला पन्नासची आहे हा. हा आठ महिन्याचा आहे हा. हा प्युअर प्युअर हा
चांगलं आहे बर किती सांगता ह्याचं तीस हजार बर किती महिन्याचा आहे सहा महिन्याचा आहे
हा ती बी आपलंच आहे ते सांगतो तीस हा, ती सहा महिन्याचं आहे ती पलीकडे आहे एक.
त्याचं किती सांगताय
हा त्याचं चा सांगतो अठरा हजार हा पलीकडल्याचं हा ती सोडून सोळापर्यंत हा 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 गोरख शिंदे हा मोडनिंब हा, नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस छप्पन एकोणीस
अठरा हजार कितीपर्यंत सोडणार बर तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की गोरख शिंदे मोडनिंब नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस छप्पन एकोणीस तर शेतकरी मित्रांनो हे गोरख काकागड कारवाडा आहेत जर कोणाला पसंत पडत असतील तर त्यांनी अं, संपर्क साधा आणि ते प्रॉपर मोडनिंबचेच आहेत त्यामुळे तुम्ही कधीही कधीही जरी आला तरी तुम्हाला मार्केट मार्केट यार्डात ही का कारवाडा त्यांच्यापाशी भेटतील धन्यवाद काका नमस्कार दादा कुठला
कवा बी मध्ये आधी जर मिळतंय माल तरी मार्केट यार्डामध्ये मिळतंय माल मुक्कामच असतो.
बारडीचा
बारडी किती कार व्यापारी आहे का शेतकरी आहे?
व्यापारी
व्यापारी किती कारवड आणली ती पाच काय गेली ती आहे ती अजून होय हे किती महिन्याचं आहे नऊ महिन्याचं किती सांगता ह्याचं पस्तीस हजार काय फायनल कितीपर्यंत अपेक्षा आहे?
पाच आहे नाही भवानी नऊ महिन्याचा पस्तीस हजार एकतीस हजार
एकतीस पर्यंत हे किती महिन्याचं आहे सहा महिन्याचं आहे ह्याचं किती सांगताय सत्तावीस हजार फायनल कितीपर्यंत देणार पंचवीस हे किती महिन्याचं आहे सात महिन्याचं ह्याची किती सांगता किंमत सत्तावीस हजार फायनल पंचवीस पर्यंतच हे ही किती महिन्याचं आहे चार महिन्याचं आहे.
सहा महिन्याचा हम्म. सत्तावीस हजार पंचवीस सात महिन्याचा सत्तावीस हजार पंचवीस चार महिन्याचा सोळा हजार हम्म.
ह्याचं किती सांगताय सोळा हजार सोळाचं कितीपर्यंत तेरा चौदापर्यंत हे किती महिन्याचं आहे
तेरा चौदा सहा महिन्याचा हम्म.
सहा महिन्याचं कितीपर्यंत सोडणार हे वीस बावीसपर्यंत तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा हे.
वीस बावीस नाव योगेश सुरवशी मोबाईल नंबर शहाण्णव नव्याण्णव ऐंशी एक्क्याऐंशी झिरो चार
ब- फक्त बाजारात कारवड असते तर घरी पण भेटते तर शेतकरी मित्रांनो ह्या व्यापाऱ्याकडे बार्टी येथील हे व्यापारी आहेत तर यांच्याकडे घरी पण कारवड भेटतील जर कोणाला हवे असतील तर त्यांनी ह्यांच्याशी कधीही संपर्क केला तरी चालतंय काही अडचण नाही धन्यवाद दादा.
घरी बी भेटतील.